नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसचे चलेजाव आंदोलन सुरू झाले आणि या दिवसाचे औचित्य साधून क्रांती दिन साजरा केला जातो. या क्रांती दिनाचे औचित्य साधून मानिवली येथे ऑगस्ट क्रांती दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरुवातीला पोशीर येथील श्रमजीवी विद्यालयाच्या एस सी सी क्रेडेट यांनी संचलन केले. त्यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते तिरंगा झेंडा फडकावत अभिवादन केले, तर हुतात्मा हिराजी पाटील यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार वाहून अभिवादन केले. त्यावेळी कर्जतचे तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ यांनी पुष्पचक्र वाहून हुतात्म्यांना अभिवादन केले. यावेळी कर्जत पंचायत समिती गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे, माजी उपसभापती अरविंद पाटील, नेरळ पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे, निवृत्त जवान किरण कांबरी आणि अर्जुन शिंदे हे विशेष पाहुणे उपस्थित होते. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.
तदनंतर.